26 जूनला लोकसभा सभापतींची निवड होण्याची शक्यता. दिल्लीमध्ये NDAमध्ये मंथन. भाजपचे आंध्र प्रदेशचे प्रदेश दुगुबट्टी पुरंदेश्वरी आणि तेलुगू देसमचे GM Harish Balayogi यांची नावं चर्चेत. जम्मू काश्मीरमधील चिनाब नदीवरती बांधण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलावरनं सांगलदान ते रियासी दरम्यान पहिली चाचणी ट्रेन धावली. रेल्वे ब्रिजमार्गे ट्रेन जम्मू काश्मीरमधील रियासी इथं पोहोचली. मणिपूरच्या राज्यपालांनी घेतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट. राज्यपाल अनुसुईया उईके यांनी शहांसोबत मणिपूरमध्ये होत असलेल्या हिंसाचाराबाबत केली चर्चा. अधिवेशनाआधी संसदीय कार्यमंत्री किरण रिजिजूंनी घेतली काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची भेट. भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये अनेक विषयांवरती प्रदीर्घ चर्चा. 10 वर्षांनंतर पहिल्यांदाच अधिवेशनाआधी सत्ताधाऱ्यांकडून विरोधी पक्षनेत्यांची भेट. नव्या संसद भवनाच्या आवारामधील राष्ट्रीय नेते आणि स्वातंत्र्य सैनिक यांच्या पुतळ्याचं एकाच ठिकाणी स्थलांतर. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची माहिती. संबंधितांशी चर्चा करून निर्णय घेतल्याची बिर्लांची माहिती. दिल्लीमध्ये भीषण पाणी टंचाईमुळे राजकारण तापलं. दिल्लीच्या छतरपूर भागामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जलबोर्डाच्या कार्यालयाची तोडफोड. गुजरात दंगल आणि बाबरी मशीद पाडल्याच्या घटना शालेय विद्यार्थ्यांना शिकवण्याची गरज नाही. NCERTची भूमिका. अभ्यासक्रमाचं भगवीकरण होत असल्याच्या आरोपाचंही NCERTकडनं खंडन. पॅलेस्टाईनचे पंतप्रधान मोहम्मद मुस्तफा यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. इस्रायल हमास संघर्षामध्ये हस्तक्षेप करण्याची मागणी. मोदींनी गाझामधील युद्धविरामासाठी प्रयत्न करण्याची मुस्तफा यांची विनंती. रोहित शर्मा आणि शुभमन गिलमध्ये बिनसलं असल्याच्या चर्चांना पूर्णविराम. गिलनं रोहित शर्मासोबतचा फोटो शेअर केला. रोहित शर्मा आणि समायरासोबतचा फोटो शेअर करत चर्चांना पूर्णविराम. नुकताच बाबा झालेल्या वरुण धवननं फादर्स डे निमित्त लेकीसोबत शेअर केला खास फोटो. या जगात मुलीचा बाबा होण्यापेक्षा जास्त आनंदी काही नाही, वरुणची प्रतिक्रिया.